निवडणूक की देवेंद्रजी प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं ते आश्वासन कोल ठरलं प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहेत या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावत होत आणि म्हणून मी उद्या एकवीस तेवीस पर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजे महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीच्यावर अन्नत्याग आंदोलन करतो आहे तिथून शक्ती घेऊन महाशक्तीत या शक्ती घेऊन महाशक्तीत या सगळ्या मागणीसाठी दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही घडणार आहोत उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असत हिंदू शेतकऱ्याला पोट आहे तपासा थोडं तो उपाशी आहे तो लढतो आहे तलवारीनं जेवढं मारलं जात त्यापेक्षा धोरणानं किती मेले जेवढ्या औरंग्याना नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं मारले काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्षा अगोदरचा आकडा होता आता तो एक लाखाने वाढला असेल एवढी मारामारी जर धोरणामुळे होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय याची अपेक्षा करतोय का कोण ना कोणी उभं राहिलं पाहिजे आणि हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत आता काय विचार सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल व्हायला विकावं लागलं चार एका एका चार क्विंटल पिकलं सोळा आले सोळा हजारामध्ये सहा महिने लागतं पिकवाले एकाच माणसाची मजुरी पकडली तर बत्तीस हजार रुपये खर्च आला म्हणजे भेटले सोळा हजार आणि खर्च आला बत्तीस हजार एका माणसाचा बाकीच्या सोडून द्या म्हणजे पटेंगे तो कटेंगे तो आप कट गया ना हमारा किसान कोण ख्याल देने वाला आहे फतव्याच्या आणि पटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये आज शेतकरी रोज मरत आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही ते मोठी फोड चुक आहे देशामध्ये तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे गेला पाहिजे कारण गावा अजून एमआरजी मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही चोवीस तासात द्या असा कायदा आहे पण एकाही टीव्हीवर न्यूज नाही तो पाय पसरून पसरून तळपून तळपून मरतय पण तुम्हाला कबर दिसतं मीडियावाल्यांना त्याचं दुःख आहे चार पाच महिने झाले त्या दिव्यांगाचं मानधन त्याच्या खात्यात जमा झालं नाही ज्याला दोन पाय एका घरात चार दिव्यांग आहे तो कसा जागत असल याच थोडस मला वाटत तुमच्या टीव्ही मध्ये आलं पाहिजे हे विनंती तुम्हाला करतो आहे त्याची गरज नाही आहे ना अंगावर कपडे जरी नसले तरी चालते पण झेंडा मोठा लावला पाहिजे आणि मग तो निळा भगवा हिरवा असे झेंडे लावले का कपड्याची कुठे गरज आहे आणि मग हे आमच्या राजकारणी लोकांना सिद्ध करून दाखवलं का अगदी तुझ्या अंगावरचे कपडे फाटले तरी चालेल बाप नेला तरी चालेल पण झेंडा घट्ट पकडून ठेव हो। तो धर्माच्या नावाने जातीच्या नावाने आणि म्हणून ज्याचं पोट भरलं त्यानं झेंडा आमच्या हाती दिलं आणि आमचं पोट तसंच राहिलं म्हणून पोटाचा विचार करणारी खरी सरकार येणाऱ्या गरज आहे बोललं तर तुम्ही दाखवत नाही ना रविवारी कुठं दाखवता मला वाटतं हे बोललं पाहिजे मला एक विचाराचं आहे का या देशामध्ये बेरोजगारीवर चर्चा झाली का अर्थसंकल्पावर चर्चा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा होत नाही हे दुःख आहे ओके okay.